आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाच्या वतीने दूध उत्पादन वाढीसाठी व उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक वर्षी गायी व म्हैशीकरिता गोकुळश्री स्पर्धा घेण्यात येते. सन 2023-24 मध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये एकूण 81 म्हैस व गाय दूध उत्पादकांनी उत्साहाने भाग घेतल्याने स्पर्धेत चुरस निर्माण झाली होती. सदरची स्पर्धा दिनांक 30/11/2023 रोजी घेण्यात आली असून त्यामध्ये लक्ष्मी सहकारी दूध व्यावसायिक संस्था लिंगनूर कसबा नूल तालुका गडहिंग्लज या संस्थेचे म्हैस उत्पादक श्री विजय विठ्ठल दळवी यांच्या जाफराबादी जातीच्या म्हैशीने एका दिवसात सकाळ व सायंकाळ पाळीमध्ये एकूण 20 लिटर 580 मिली इतके दूध देऊन प्रथम क्रमांक मिळवला. तर गायीमध्ये माजी आमदार कैलासवासी किसनराव मोरे सहकारी दूध व्यवसाय संस्था सरवडे तालुका राधानगरी या संस्थेचे गाय दूध उत्पादक श्री शांताराम आनंदा साठे यांच्या HF जातीच्या गायीने सकाळ व सायंकाळ पाळीमध्ये एकूण 40 लिटर 225 मिली दूध देऊन प्रथम क्रमांक मिळवला. गोकुळशी संलग्न असणाऱ्या सर्व प्राथमिक दूध संस्थांच्या सभासदांकरिता या स्पर्धा प्रतिवर्षी घेण्यात येतात. गोकुळश्री स्पर्धेचा प्रमुख उद्देश दूध उत्पादकांना प्रोत्साहन देणे, जातीवंत जनावरे खरेदी करणे, जनावरांचे संगोपन सुधारणे, जनावरांमध्ये दूध उत्पादन वाढवणे, याचबरोबर दुग्ध व्यवसायामधून दूध उत्पादकांना जास्तीत जास्त लाभ करून देणे, तसेच तरुण पिढीला या व्यवसायाकडे आकर्षित करून दूध व्यवसाय वाढवणे हा आहे. गोकुळने ही स्पर्धा गेल्या 30 वर्षापासून आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सुरू केलेली आहे. स्पर्धेमध्ये 1 ते 3 क्रमांक असलेले म्हैस व गाय उत्पादक स्पर्धेचा सविस्तर निकाल खालीलप्रमाणे. संस्थेचे नाव, गाव, तालुका, स्पर्धकाचे नाव, दिवसाचे दूध लिटर मिली, क्रमांक, बक्षीस रक्कम. सन 2023-24 मधील म्हैस गटातील विजेते दूध उत्पादक श्री लक्ष्मी दूध संस्था लिंगनूर कसबा नूल तालुका गडहिंग्लज विजय विठ्ठल दळवी 20.580 प्रथम 30,000. साई महिला दूध संस्था गिजवणे तालुका गडहिंग्लज शुभम कृष्णा मोरे 19.500 द्वितीय 25,000. लक्ष्मी दूध संस्था गडहिंग्लज तालुका गडहिंग्लज सौ वंदना संजय जरळी 19.340 तृतीय 20,000. सन 2023-24 मधील गाय गटातील विजेते दूध उत्पादक माजी आमदार कैलासवासी किसनराव मोरे सरवडे तालुका राधानगरी शांताराम आनंदा साठे 40.225 प्रथम 25,000. श्री दत्त दूध संस्था बेलवळे, तालुका कागल, दीपक संभाजी सावेकर 31.110, द्वितीय, 20,000. शिवपार्वती दूध संस्था, वडणगे, तालुका करवीर, करीम महमद हनीफ मुल्ला 30.820, तृतीय, 15,000. या स्पर्धा अत्यंत निकोप व व्यवस्थित पार पाडण्यासाठी गोकुळच्या दूध संकलन विभागामार्फत स्वतंत्र यंत्रणा कार्यरत असते. यासाठी स्थानिक गाव पातळीवरील प्राथमिक दूध संस्थेतील संचालकांचेही सहकार्य घेतले जाते. या स्पर्धेमुळे दूध उत्पादन वाढीबरोबरच गुणवत्तेमध्ये सुधारणा होण्यास मदत झाल्याचे दिसून आले आहे. तसेच या स्पर्धेमध्ये भाग घेणारे सर्व दूध उत्पादक व ज्यांनी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेले दूध उत्पादक अभिनंदनास पात्र असून पुढील वर्षी जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी गोकुळश्री स्पर्धेत भाग घ्यावा असे आवाहन चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांनी केले आहे. दूध उत्पादकांचा या स्पर्धेतील वाढता सहभाग पाहता गोकुळच्या कार्यक्षेत्रातील दूध उत्पादक आपल्या जनावरांतील उत्पादन क्षमता वाढीसाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येते, असे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी यावेळी नमूद केले. तसेच यावर्षीपासून गाय व म्हैस दूध वाढीसाठी प्रोत्साहन मिळावे म्हणून एकूण बक्षीस रकमेत 30,000ने वाढ करण्यात आली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.